हे आहे वांग्याचं भरीत. भरीत तर आपण नेहमी करतोच, वेगवेगळ्या प्रकारची भरीत आपण नेहमी करतो. आज तुम्हाला इथे मी एक वेगळ्या प्रकारचं भरीत दाखवते. तुम्ही एकदा असं जर भरीत केलं ना तर तुम्ही नेहमी असंच भरीत कराल. एक छान स्मोकी फ्लेवर येतो आणि त्याच्यामुळे हे भरीत अतिशय सुंदर लागतं. त्यामुळे तुम्ही हे भरीत भाकरी पोळीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही नुसतं सुद्धा खाऊ शकाल, इतकं हे टेस्टी होतं. इथे फक्त एक चमचा तेल वापरलेलं आहे, त्यामुळे डाएटवाल्यांना सुद्धा हे भरीत चालेल असं हे भरीत आहे. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तसंच तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर करा आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग एक वेगळ्या चवीचं नॉर्थ साईडचं बिहारी स्टाईलचं वांग्याचं भरीत कसं करायचं ते बघूया. त्याच्याकरता इथे एक वांगं घेतलेलं आहे. हे भरताचं वांगं आहे, वजनाला हे जवळपास चारशे ग्रॅम आहे. आता पहिल्यांदा हे वांगं आपण भाजून घेऊया. त्याच्याकरता ह्याला आधी मी तेल लावून घेते. वांग्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता वांगं आतपर्यंत चांगलं भाजलं गेलं पाहिजे, त्याच्याकरता ह्याला अशा चिरा मारून घेऊया. असं केल्याने वांगं छान आतपर्यंत भाजलं जातं. वरच्या बाजूने सुद्धा चिरा मारून घ्यायच्या. मी नेहमी असं तव्यावर वांगं ठेवून भाजून घेते, त्याच्यामुळे गॅस खराब होत नाही. वांग्याबरोबर इथे मी दोन टोमॅटो पण भाजून घेते, दोन हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या ह्या सुद्धा भाजून घेते. तुम्ही ह्या हिरव्या मिरच्या, लसूण हे जे वांग्यामध्ये चिरा मारले त्याच्यामध्ये घालून भाजू शकता, पण मी नेहमी असं वेगळं भाजून घेते, त्याच्यामुळे ते चांगलं व्यवस्थित भाजलं जातं आणि चव पण छान येते. गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. आता हे सगळं भाजून घेते. मधनं मधनं हे असं फिरवत राहायचं आणि लसूणनी मिरची चांगली भाजून झाली की लगेच बाजूला काढायची. इथे लसूण मी सालासकटच घेतलेली आहे, त्याची सालं नंतर आपोआप निघतात. हे बघा, टोमॅटोनी वांग भाजून घेतलेलं आहे, छान भाजलं गेलंय. आता हे झाकून ठेवूया, सालं लगेच निघतील. वांग जरा झाकून ठेवलं होतं. आता वांग्याची सालं काढून घेते, टोमॅटोची सालं काढून घेते आणि टोमॅटो बारीक जरा चिरून घेते. इथे मी मिरची आणि लसूण हे दोन्ही भाजून घेतलेलं होतं, हे सुद्धा अगदी बारीक आता चिरून घेते. वांग्याची सालं काढून घेतलेली आहेत, एखादं साल असेल तर काढून टाकायचं. जरा सुरीने असं पुन्हा थोडं बारीक करून घेते. पावभाजीचा जो मॅशर असतो त्यांनी जरा एकदा बारीक करून घेऊया. जे टोमॅटो भाजून घेतले होते त्याची सालं काढून त्याचेसुद्धा बारीक फोडे करून घेतलेले आहेत, त्या घालते ह्याच्यामध्ये. लसूणनी मिरची भाजून घेतली होती ती सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालते ह्याच्यामध्ये. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. नेहमी तर आपण भरीत करतोच, पण हे भरीत जरा एक वेगळ्या प्रकारचं आहे आणि खूप सुंदर लागतं.
सगळं एकजीव केलेलं आहे. हे भरीत आपण जे भरीत करतो त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. आपण नेहमी भरीत करतो ते फोडणी करून त्याच्यावर वांग घालून असं भरीत करतो. इथे आपल्याला आता फोडणी वगैरे काही करायची नाही आहे, तर सगळं कच्चंच घालायचं आहे. इथे मी थोडासा लसूण बारीक चिरलेला घालते. मगाशी आपण जो लसूण भाजून घेतला होता तो थोडा ह्याच्यात घातलेलाच आहे. तुम्हाला जसा लसूण आवडतो तसा घाला. एक लहान हिरवी मिरची बारीक चिरून घालते. आलं बारीक किसून घेतलंय ते घालते, एक चमचा आहे. एक लहान कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालते आणि एक चमचा साधं तेल घालते. इथे फोडणी वगैरे आपण काही करत नाही आहोत, तर सगळं कच्चं घालतोय. मीठ घालूया, चवीनुसार घालूया. हे आधी सगळं मिक्स करून घेऊया. थोडी कोथिंबीर. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. अगदी एकजीव सगळं झालं पाहिजे. इथे मी कांदा लसूण हे सगळं कच्चं घातलंय. तुम्हाला जर कच्चं आवडत नसेल तर तुम्ही जे आपण एक चमचा तेल आत्ता इथे घातलेलं आहे ते एक चमचा तेल ते गरम करायचं आणि त्याच्यामध्ये कांदा लसूण जरासा फ्राय करून घ्यायचा आणि तसा जरी तुम्ही कांदा लसूण याच्यात घातलात तरी चालेल, पण तुम्ही सगळं असं कच्चं घाला, त्याची चव जास्त चांगली येते. हे मी तुम्हाला इथे नॉर्थ साईडला भरीत करतात तो प्रकार दाखवलेला आहे. बिहार साईडला असा प्रकार करतात, खूप सुंदर लागतो. litti chokha असं तिकडे म्हणतात, तर आपण लिट्टी तर काही करत नाही, पण हा चोखा आहे, त्याला भरताला ते चोखा म्हणतात, तसं हे भरीत केलेलं आहे. खूप सुंदर लागतं, नक्की करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. तुम्ही बघितलं असेल तर साखर वगैरे काही घालायची नाही आहे, खोबरं दाण्याचं कूट काही घालायचं नाही आहे, नुसतं वांग कांदा लसूण ह्याची फार सुंदर चव येते ह्याला. आणि भाजून घेतलं असल्यामुळे सगळं त्याला अशी स्मोकी टेस्ट येते, त्यामुळे ते जास्त चांगलं लागतं. असं आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे किंवा बिहारी लिट्टी चोखातला चोखा तयार झालेला आहे.